लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या लढतीत मुंबईत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. सहापैकी पाच जागांवर महाविकास आघाडीने विजय मिळवला तर एकाच जागेवर महायुतीला विजय मिळवता आला. पण सहा मतदारसंघातील लढतींपैकी उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातील लढतीचा निकाल शेवटच्या क्षणी बाजी पलटवणारा लागलाय. उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी विजय मिळवत भाजपच्या उज्ज्वल निकम यांचा पराभव केला आणि उत्तर पश्चिम मुंबई शिवसेनेच्या रवींद्र वायकर यांनी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकरांचा पराभव केला. पण या निकालानंतर दोन्ही मतदारसंघातील काही आमदारांसाठी यंदाच्या विधानसभेत धोक्याची घंटा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. उत्तर मध्य मुंबई यंदा काँग्रेसने आमदार वर्षा गायकवाड यांना संधी दिली होती. त्यांच्या विरोधात भाजपने वकील उज्ज्वल निकम यांना संधी दिली होती. निकालाच्या दिवशी उज्ज्वल निकम हे सातत्याने आघाडीवर होते, त्यामुळे उत्तर मध्य मुंबईत त्यांची सीट कन्फर्म मानली जात होती. पण शेवटच्या क्षणी वर्षा गायकवाड यांनी लीड घेत मोठा विजय या मतदारसंघात मिळवला. उज्ज्वल निकम यांना चार लाख एकोणतीस हजार एकतीस मतं पडली तर वर्षा गायकवाड यांना चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस मतं पडली. परिणामी या निकालानंतर उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील सत्ताधारी आमदारांच्या जागा धोक्यात आल्या आहेत. वांद्रे पश्चिम मतदारसंघात भाजपचे आशिष शेलार विद्यमान आमदार असून या मतदारसंघात निकम हे सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव मतांनी पिछाडीवर होते. चांदिवली मतदारसंघात शिवसेनेचे दिलीप लांडे हे विद्यमान आमदार असून निकम या मतदारसंघात चार हजार तीनशे चोवीस मतांनी पिछाडीवर राहिले. कुर्ला मतदारसंघात मंगेश कुडाळकर हे शिवसेनेचे विद्यमान आमदार असून या मतदारसंघात वर्षा गायकवाड यांनी तेवीस हजार पाचशे चौसष्ट मतांची लीड मिळवली होती. वांद्रे पूर्व मतदारसंघात जिशान सिद्दीकी हे काँग्रेसचे आमदार असून याच मतदारसंघात वर्षा गायकवाड यांना निर्णायक म्हणजे सत्तावीस हजार चारशे बासष्ट मतांची आघाडी मिळाली. कलिना मतदारसंघात संजय पोतनीस हे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार असून या मतदारसंघात वर्षा गायकवाड यांना सोळा हजार दोनशे ब्याऐंशी मतांची आघाडी मिळाली. विलेपार्ले मतदारसंघात पराग अळवणी हे भाजपचे आमदार असून या मतदारसंघात उज्ज्वल निकम यांना बावन्न हजार तीनशे पंचवीस मतांची आघाडी मिळाली. हा निकाल पाहिल्यास उज्ज्वल निकम यांना भाजपचेच आमदार असलेल्या वांद्रे पश्चिम आणि शिंदेच्या शिवसेनेचे आमदार असलेल्या मतदारसंघात काँग्रेसकडून धोबीपछाड मिळाल्याचं पाहायला मिळालं. तर कुर्ला, कलिना आणि वांद्रे पूर्व मतदारसंघात वर्षा गायकवाड यांनी आघाडी घेतली तर उज्ज्वल निकम यांना विलेपार्ले या एकमेव मतदारसंघात आघाडी घेता आली. त्यामुळे आमदार आशिष शेलारांसह मंगेश कुडाळकर आणि दिलीप लांडे यांच्यासाठी विधानसभा निवडणुकीचे गणित सोपे नसणार आहे. याशिवाय उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील लढाई पाहिल्यास नवनिर्वाचित खासदार असलेले रवींद्र वायकर हे आपल्याच मतदारसंघात अकरा हजार मतांनी पिछाडीवर होते. वर्सोवा मतदारसंघात भारती लवेकर या भाजपच्या आमदार असून या मतदारसंघात अमोल कीर्तीकर यांना एकवीस हजार नव्वद मतांची आघाडी मिळाली. दिंडोशी मतदारसंघात सुनील प्रभू हे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार असून या मतदारसंघातही अमोल कीर्तीकरांना एक हजार सातशे अकरा मतांची आघाडी मिळाली. अंधेरी पश्चिम मतदारसंघात अमित साटम हे भाजपचे आमदार असून इथे कीर्तीकरांना केवळ एकोणऐंशी मतांची आघाडी मिळाली होती. तर अंधेरी पूर्व मतदारसंघात ऋतुजा लटके या शिवसेना ठाकरे गटाच्या आमदार असून रवींद्र वायकरांनी मात्र या मतदारसंघात नऊ हजार मतांची लीड मिळवली होती. तसेच गोरेगाव मतदारसंघात रवींद्र वायकर यांना निर्णायक म्हणजे तेवीस हजार सातशे बेचाळीस मतांची लीड मिळवता आली. त्यामुळे शिंदे गटाच्या आमदारांसह भारती लव्हेकर, सुनील प्रभू, अमित साटम, विद्या ठाकूर आणि ऋतुजा लटके यांचा मार्ग आगामी विधानसभा निवडणुकीत खडतर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम लॉग इन करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.